हाय हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pooja lifestyle and working vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज जायचं आहे आम्हाला आमचं लातूर सोडून बाहेर कुठेतरी, तर तुम्हाला थोडीशी शॉपिंग करायची आहे, ते शॉपिंग वगैरे करून घेऊयात. आणि संध्याकाळची आमची ट्रॅव्हल्स आहे, तर त्याच्यामुळे येऊन मला आवरायचं पण आहे. तर चला जाऊन येऊयात पटकन बाहेर.
तर टायमिंग पण खूप थोडासा राहिलेला आहे आणि बाहेरचं वगैरे जेवण मला जास्त आवडत नाही प्रवासामध्ये. असं तर मला बाहेरचं जेवण आवडतं, पण प्रवासामध्ये असं वाटतं की थोडंसं तेलकट किंवा मसाल्याचे पदार्थ आहे ते थोडंसं कमी खावं, कारण प्रवास वगैरे म्हटलं की इथं धूळ प्रदूषण ते सगळा स्मेल आणि हे बाहेरचं खाणं मला बिलकुल नाही जमत. त्याच्यामुळे मी इथे टिफिन बनवून घेणार आहे, म्हणजेच डब्याला काहीतरी बनवून घेते, चपाती भाजी वगैरे, म्हणजे साधं जेवण पण होईल. आणि त्यातल्या त्यात राज वगैरे सोबत आहे, तर त्याला मध्येच काहीतरी भूक लागते आणि मध्येच काहीतरी खाऊ वाटतं. तर आपला रात्रीचा प्रवास आहे आणि ट्रॅव्हल्सनी प्रवास आहे आपला, ट्रॅव्हल्सनी जाणार आहोत आपण. तर राजला भूक लागेल त्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण, म्हणजे दोघांसाठी पण मी ते डबा वगैरे घेणार आहे. तर बाकी कोणाला तर भूक लागणार नाही आहे म्हण, कारण विरोध केला त्यांनी की डबा वगैरे घेऊ नको, भूक वगैरे मला काही लागणार नाही आहे. तर त्यासाठी फक्त राजसाठी आणि मी माझ्यासाठीच बनवून घेणार आहे. तर पटकन थोडासा टायमिंग राहिला आहे, मी बाकीचं पण बॅग आता तयारी केली आहे बॅग वगैरे आवरायची, ते बॅग वगैरे आवरून घेते आणि टिफिन पण बनवून घेते. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि असंच सपोर्ट करत राहा. राज, राज जेवण करायचं? मी माझ्यासाठीच डबा बनवून घेते एकटीला. तुम्ही चहा बिस्किट खायचं भूक लागल्यानंतर. काय जेवण करणार? भूक लागलंस तुला? काय जेवण करणार? काय करणार? चहा बिस्किट खाणार का? मग काय करणार? गाडीमध्ये झोपणार. आणि भूक लागते ना, भूक लागल्यास काय करणार आहे सांग बरं? भुकायचं कसं? दाखव बरं भुकून. चला तर मग पटकन, आता उशीर होतोय आपल्याला, टायमिंग होत आहे. बाहेरचं वगैरे जास्त खाल्लं की प्रवासामध्ये त्रास होतो मला तर खूप, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी इथे जेवण बनवून घेणार आहे आणि आता जेवण पण करून घेणार आहे. बघा मला इकडे चपात्या वगैरे जमतात का, दाखवा मला चपात्या जमतात का. तर ही माझी सेकंड चपाती आहे, मी बनवली आहे. तर कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला खरं स्वयंपाक वगैरे तेवढं जमत नाही असं मला वाटतं, जर तुम्हाला समजत असेल मला जमतो का नाही तर तेही सांगा.
तर प्रवासात जाते वेळेस मला नेहमी घरचं जेवण वगैरे बनवून घ्यायला खूप आवडतं, कारण प्रवासामध्ये बाहेरचं तेलकट वगैरे किंवा मसाल्याचं जेवण असतं हॉटेलमध्ये किंवा बाकी काही नाश्त्याचं पण म्हटलं तरी, आणि ते मला जास्त आवडत नाही, कारण मला ते सूट नाही होत, त्याचं स्मेल वगैरे किंवा तेलाचं ऑइल वगैरे काहीच नाही सूट होत. त्यामुळे एक साधं जेवण म्हणून मी ते चपाती साधी आणि भाजी हे बनवून घेणार आहे. प्लस इच्छा झाली तर काही बाहेर ते पण खाऊयात. आणि राज तर उपाशीच राहणार आहे मग, तर राजला जेवण वगैरे देणार नाही आणि राज जेवण करतो का नाही तेही तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, आम्ही कुठे जाणार आहोत, कसं जाणार आहोत वगैरे, आणि त्याच्यानंतरचे पण ब्लॉग तुम्हाला खूप छान असे पाहायला भेटणार आहेत. माझं ठरलेलं माझ्या फ्रेंडकडे वगैरे जायचं आणि असेच खूप ठिकाणं आहेत देवाचे वगैरे जिथे की मला खूप दिवस झालं जायचं होतं. तर बघूयात ते पण इच्छा पूर्ण होते का माझी.
लाव.
काय खेळायलास, काय खेळायलास तू? काय करायलास राज? काहीच नाही. तसं का थांबलास? कुठे जायची तयारी चालू आहे? मूड वेगळाच दिसायलाय काहीतरी आज.
आज का जायचंय?
गावाला जायचं आहे?
हो.
अच्छा. <laughs> तर राज खूप मोठ्या विचारामध्ये चालू आहे. तर आम्ही कुठे निघालेलो आहोत? भूर.
गावाला.
हां, भूर म्हणजेच गावाला जाणार आहोत. आता संध्याकाळचे 7 ते 8 वाजलेले आहेत. तर आम्हाला आणखीन आवरायचं आहे, बॅग वगैरे आवरायचं आहे आणि आम्ही जात आहोत गावी कुठेतरी बाहेर फिरायला. तर खूप दिवसापासून मला इच्छा होती तिथे जायची वगैरे, तर जाणार आहोत. तिथले पण छान छान व्हिडिओज वगैरे तुम्हाला येणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पडला की लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. राज खूप छोटा होता तेव्हापासून मला तिथे जायचं होतं. तर माझी फायनली आज इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणजेच माझी काय इच्छा आहे आणि कुठे जायचं होतं हे तुम्हाला नक्की समजेल या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि नवीन असेल तर लवकर सबस्क्राईब करा. राज, यायचं नाही आहे का तुला?
यायचंय.
झालं मग माझा स्वयंपाक वगैरे आवरून डब्बा बांधलाय मी. आता मी बॅग राहिली होती ते आवरून घेते पटकन. राजला नाही यायचं म्हणून बघा कसं मस्ती करत बसलाय राज.
माझं तुटलंय.
मग आता खेळणी करत बसायची का इथं? मग 8 वाजून गेलेले आहेत. झालंय माझा डब्बा वगैरे, आता फक्त बॅग आवरायची राहिली. नुसती तुझी धिंगा मस्ती चालू आहे बघ.
मला बॅगच्या खाली काय दिसले?
काय दिसतं तुला? चॉकलेट दिसतंय, काय पण दिसतंय.
हळू दिसले, हळू.
कुठे?
ठीक आहे.
हा,
चॉकलेट.
आणखीन काही दिसतंय तुला?
सगळं दिसतंय.
हो, सगळं दिसतंय ना. चॉकलेट तर अगोदर दिसतं.
जी
चॉकलेट, आईस्क्रीम अगोदर दिसत.
कोणाच्या दिसते सर?
सांगायली मी इथं व्हिडिओमध्ये चॉकलेट आईस्क्रीम खाते म्हणलं राज खूप.
आ.
बघ तब्येत बरी आहे का?
मला खायचं होतं, मला आवडतले.
काय आवडतं तुला?
ती चॉकलेट.
काय? चला बॅग वगैरे आवरून झाली पटकन, तर जेवण करून घेऊयात थोडंसं.
असं चालू आहे आमचा <laughs> बॅग आवरण्याचा कार्यक्रम. जेवण आता बॅग आवरले की पटकन जेवण करून घेऊ.
तर आमचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर आम्ही आवरलो आणि आलो तिथे. तर 5-10 मिनटं आम्हाला थोडासा वेट करावा लागला. त्यानंतर लगेच राजला आणि मला काहीतरी खायची इच्छा झाली किंवा प्यायची इच्छा झाली. तर राज बोलत होता थम्सअप प्यायचं वगैरे. तर त्यानंतर आम्हाला इथे स्पेशल अशी कोल्ड कॉफी भेटलेली आहे. आता आम्ही ते एन्जॉय करतो आहे अगोदर.
राज, राज, काय करायलास? राज, आर फॉर काय ते? रॅबिट, रॅबिट ना?
रॅबिट.
R for हा, काय करायलास तू? जेवण करायलास? ते रे 2 मिनिट जेवण करायला. तुला आवडतं का? खाऊ मी? चिवडा मागवायला सांगितलं होता, सांगितलं पाहिजे होता, असलं नाही.
पप्पा, ते खात नाही काय तुझं?
मला भडंग पण खूप आवडतो, पण आज ना तुम्ही पाऊस भडंग खायचं, मला तिखट काहीतरी खाऊ वाटतं, कारण भाजी पण स्वतःच बनवलेली, राज पण खावेल म्हणून.
खात नाही ते.
आणि भाजी आणि चपाती आणलं होतं आपण, शेंगाची चटणी वगैरे. भाजी सपक बनवली राजसाठी, पण आता मला ते काहीच खाऊ वाटत नाही, म्हणून मी तुम्हाला चिवडा घ्यायला सांगितलं. ते पण तुम्ही भडंग घेतलं, आणि ते पण तिखट आणि गोड मिक्स आहे. तिखट काहीतरी आणायला सांगितलं होतं, कारण मला हे जेवण करावं वाटलं नाही. पण असलं मागवलं, आता काही इलाज नाहीये, जेवण तर करावंच लागणार. असं असं किती तुला जेवण नाही करायचं राज?
ससा भूक लागल. नाही पप्पा, ससा भूक लागायचं यायला लागलंय.
त्याला भूक लागली?
लागलं का?
हा.
काय खायचं विचार.
देतो त्याला.
गाजर.
गाजर.
हा.
गाजर खात असते का नाही? त्याला आवडते का नाही?
एक दे.
इथे नाही भेटत ना गाजर.
दे एक.
रॅबिटला लय आवडतं का नाही गाजर?
पण आपण याच्यामध्ये हा आहे ना, याच्यात कांदा आणि गाजर आणला होता बघ.
हा. का डब्बू दे.
कांदा गाजर देऊ नये ते तू खा.
कांदा नसतं खात. खा तू, खा. तू खा की रॅबिटला दे.
तर इथे मी गाजर, ककडी आणि कांदा कट करून आणलेला होता. छोटा कांदा होता एक कांद्याच्या पातीचा. तर बघू शकतो तिथे.
राज काय घेऊन गेलाय तिकडे रॅबिटसाठी, म्हणजे सशासाठी गाजर घेऊन गेले, कारण त्याच्या पोयममध्ये, त्याच्या ह्याच्या बुकमध्ये त्याने चित्र पाहिलेलं होतं गाजर किंवा असं ग्रास म्हणजे गवत वगैरे खायलेलं. त्याच्यामुळे तो म्हटला की तो काय खातो, आपण चपा भाजी म्हणजे चपाती भाजी जेवण करतो ना, तसं तो काय खातो असं मला विचारलेलं. मग मी म्हटलेलं तो गवत खातो, तर मला बोलला की मम्मा रॉंग बोलते तो, तो गवत नाही खात, तो गाजर खातो, गाजरच दे असं बोललेला.
गाजर पाहिजे त्याला.
तर इथले सगळे गाजर घेतला मी, एकाच वेळेस दिलं होतं त्याला. इथले सगळे नेऊन राज तिकडे देतो
खाई टाकलेलं. पप्पा, पप्पा खाई टाकलेलं.
आणि मी इकडे करते जेवण. माझ्यासाठी पण काहीच गाजर ठेवले नाही आहेत राजने, छोटे छोटे ठेवलेत आता फक्त. काय करायचं
गाजर दिलेलं.
मला राहू दे ना जेवण करायला.
मग लय भेट विचारायला गाजर पाहिजे, गाजर पाहिजे.
काय म्हणाले रॅबिट?
त्याला मुलाला गाजर पाहिजे. छोटा नाही भेटला. छोटा पण.
तू छोटा रॅबिट आहेस.
हा.
तर माझं जेवण झालेलं आहे. राजचं आणखीन चालू आहे, इकडे बघू शकतो. राज काय तुझ्या तोंडामध्ये? चप्पा विचारली तुला, तोंडामध्ये दाखवायला नाही सांगितलं होतं. काय तोंडामध्ये? इकडे बघ, तोंडामध्ये काय तुझ्या? काय?
चपाती पाहिजे.
चपाती भाजी.
हा.
आणि तू इकडे काय चाललंय? काय दिलं सगळं?
मम्मी ससा चावते.
इकडे बघा, फोटो काढू.
ससा
बरं असं कर शशा, इकडे बघा, आम्ही फोटो काढतो तुमची. ससाला सांग बरं इकडे बघायला. स्माइल प्लीज, स्माइल प्लीज.
ससा
हा हा, स्माइल प्लीज.
इकडे बघा. ऐ ससा,
ओय ससा, राज काय का ना, इकडे बघा ना ससा, तुम्ही इकडे बघा.
ऐ ससा, इकडे बघा ससा.
काहीतरी खायला आण ना त्याला गाजराचं आणखी. तर मी जेवण करत होती, गाजर काकडी आणि छोटे छोटे कांदा पातीचे वगैरे आणलं होतं टिफिन सोबत जेवण वगैरे करायला म्हणून, कारण काहीतरी खावं असं वाटतं जेवण करताना सोबत. तर मी आणलेलं, पण राजने मला थोडंही गाजर त्याच्यामध्ये ठेवलेलं नव्हतं. तर राजने मला थोडंही गाजर त्याच्यामध्ये ठेवलेलं नव्हतं ना, मला जेवण पण नाही करू दिलेलं गाजर वगैरे घेऊन.
सगळं गाजर.
सगळं गाजर त्यांना इथे दिलेलं आहे. बघू शकतो ते एकदम जवळून तुम्ही, किती सारे ससे आहेत. 1 2 3 4 5 6, 6 6
1 2 3 4 5 6 7.
6 आहेत रे.
6 1. चावते त्याला, चावते.
<laughs> चावते ना, काय व्हायला चावते?
कशाला?
खाऊन टाका राजच्या मम्माला खाऊ,
नको मम्मा, नको.
राजच्या मम्माला खाऊन टाका. का
ले मम्मी, ले छोटा याला.
<laughs>
चावते.
छोटे ले.
जाऊ दे ना, काय होईल?
मम्मी, झाला रे गाडी तू.
जाऊ दे ना, तू जा, मी राहते इथं सगळ्यासोबत. बाय राज, बाय. तर किती छान आहेत बघा ससे, बघू शकतो तुम्ही. छोटे छोटे आहेत आणि त्यात हे मोठं आहे आणि त्याचे पिल्लू आहेत छोटे छोटे. खरंच गाजर खाल्लेलं आहे. राजनी पण चारले यांना. तिकडे त्यांना पाणी ठेवलं टोपल्यामध्ये स्टीलच्या आणि इकडे काहीतरी खायला ठेवलं याच्यामध्ये.
चला चला बापे बोलू भेटता.
बाय बाय, चाललो आम्ही, पुन्हा भेटूया. राजला ठेवून जाऊयात.
नको बाबा, चल.
नको बाबा. झाला आमचा नाश्ता वगैरे. आता इथे निघालेली आहे ट्रॅव्हल्स, थोड्या वेळसाठी जेवणासाठी थांबलेली. झालं आमचं जेवण वगैरे.
साधी झोप नाही तिथं उद्या जाईल.
मला पाहिजे होता साधा सोप, आता तो पण नाही आहे इथे. जेवणानंतर मला प्रवासामध्ये लागतच असतो.
चला.
आलं ट्रॅव्हल्समध्ये, झालं जेवण वगैरे. आता खूप वेळ आपल्याला आराम करायचं, झोपायचं मस्त. झोप खूप मस्त महत्त्वाची असते खरं तर, पण आता प्रवासामध्ये काही लवकर झोप लागत नाही, पण आराम तर महत्त्वाचा असतो. करूयात आराम वगैरे आता.
काय झालं त्या गाडीला? काय झालं त्या गाडीला?
पेट्रोल संपले.
पेट्रोल पेट्रोल नाही संपलं, वायरिंग जळाले त्याची.
हा. हा.
स्मेल यायली सगळ्या गाडीमध्ये, वायर जळालेला.
दुसऱ्या गाडीमध्ये जायचं.
किती वाजलेत राज?
आ.
किती वाजले?
दुसऱ्या गाडी.
2 वाजले, 2. वायरिंग जळाले बघ, सगळेजण बाहेर येऊन थांबलेत.
का तुटली
सगळे लहान लहान मुलं मुली वगैरे आहेत, लेकरं आहेत सगळे. तरी इतक्या रात्रीचं असं मध्यरात्रीच गाडी थांबलेली आहे आणि वायरिंग जळालेली आहे. तू झोपला होतास ना, म्हणून तुला पण उठवलं.
हा. काय बर शोधत होती.
सोडून जायचं होतं तुला? नाही. काय प्रॉब्लेम आला जळते वायरिंग? हां, कधी सॉल्व्ह होतो की गाडीचा प्रॉब्लेम?
म्हणलं पाऊण तास झाले.
2 वाजता बंद पडलेले, 1 तास झाला आणखीन चालू आहे त्यांचं काम. वायरिंग जळली मग नेमकं काय प्रॉब्लेम झाला तेच कळत नाही आहे. खूप वेळ झाला तेही प्रयत्न करत आहेत. खूप जण बाहेरमध्ये पण करायले, सगळ्यांची लेकरं वगैरे खूप लहान आहेत आणि थंडी पण सगळ्यांना खूप वाजत आहे. काय होतं माहिती नाही. 1-1.5 तास झाला तरी काम चालू आहे, पण आणखीन काहीच नाही आहे चालू व्हायचं. बहुतेक इथेच आणखीन खूप वेळ बसावं लागेल असं वाटतंय.
काय काढायचं?
हे शांत बस, बंद कर, बंद कर ती.
1-1.5 तासांच्या वेट नंतर जवळपास 1.5 तास तरी लागलेला आहे, त्याच्यानंतर चालू झालेला आहे.
काय करायचं असतंय?
दाखव इडली कुठे तुझी. वाव, झोप झाली तुझी? आपण कुठे आलो आता? कुठे आलो सांग ना. तुझी फ्रेंड बघायला तू पुलेला खूप दिवसापासून यायचं होतं ना तुला?
पुण्याला.
फ्रेंड वगैरे जात होते रातचे. राज पण म्हणत होता मम्मा पुणे कुठे आहे जायचं म्हणून. आलो तर आम्ही आता इथे. आमचं रातचं चालू आहे नाश्ता आणि आम्ही चहा वगैरे घेणार आहोत, नाश्ता करणार आहोत. थंडी वाजायली तुला? आपल्या लातूरपेक्षा जास्त थंडी, लातूरपेक्षा जास्त थंडी आहे ना पुण्यामध्ये? लातूरमध्ये नाही ना थंडी? मन बरे. तुझं गाव कोणतं आहे पिलू? तुझं गाव कोणतं आहे? लातूर आहे पिल्लू. एकदा म्हणून दाखव. हा,
लातूर हाय पिल्लू.
लातूर आहे पिल्लू.
लातूर हाय पिल्लू.
चला मग चहा वगैरे घेऊयात आता आणि रातचा नाश्ता वगैरे करून घेऊयात. फायनली पुण्यात आलेलो आहोत. तर याच्यानंतरचा पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आमचं ट्रॅव्हलिंग वगैरे मी सगळ्या व्हिडिओमध्ये शूट केलेलं होतं, ते पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता फायनली आपण पुण्यामध्ये वगैरे आलेलो तर आहोत, पण आता इथे कुठे कुठे जाणार आहोत, काय काय फिरायला भेटेल आणि कमी टायमिंग आहे खूप आपल्याकडे, आपल्याला परत लातूरला लवकर वापस जायचं आहे. तर कमी टायमिंगमध्ये आपण कुठे कुठे फिरतो, प्लस माझ्या फ्रेंडकडे वगैरे पण जायचं आहे आणि काही देवांना वगैरे पण जायचं आहे इथे, गणपती वगैरे हे सगळे. तर बघूयात आपण आपल्याला कुठे जायला भेटतं. तर याच्यानंतरचे ब्लॉग पण तुम्हाला कंटिन्यू पाहावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आम्ही पुण्यामध्ये आल्यानंतर कुठे कुठे फिरलो. त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करावा लागेल. तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. न्यायचंय <laughs> कुठे न्यायचंय? लातूरला घेऊन जायचंय. काय ते, काय राहायचं ते? चिमणी, चिमणी आहे. <laughs> चिमणी नाहीये, कबूतर.